ग्रामीण भागातील आरोग्य सेवा विस्कळीत होऊ नये व रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा याकरिता शासनाकडून जिल्हा परिषदेला दहा रुग्णवाहिका पाठविण्यात आल्या आहे. या दहा रुग्णवाहिका गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून जिल्हा परिषदेच्या आवारात धुळखात पडल्या होत्या. याबाबत प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला खडबडून जाग आली असून चार जानेवारीला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीमध्ये या रुग्णवाहिकांचं लोकार्पण होणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके यांनी दिली आहे. जिल्ह्यातल्या एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये रुग्णवाहिका असून ज्या के आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिकांना पंधरा वर्ष झाले आहे त्या आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका बदलून नवीन देणार असल्याची माहिती देखील आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. या दहा रुग्णवाहिकांमध्ये एकट्या शिंदखेडा तालुक्याला चार व धुळे तालुक्याला चार रुग्णवाहिका देत झुकतं माप देण्यात आला आहे. तर साक्री तालुक्याला केवळ दोन रुग्णवाहिका देण्यात आल्या आहे. शिरपूर तालुक्यातल्या दुर्गम भागात रुग्णवाहिका नसल्याने अनेक वेळा गरोदर स्त्रियांना झोळीतून प्रवास करत दवाखान्यात नेण्यात आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र या रुग्णवाहिका वाटपात शिरपूर तालुक्याला का रुग्णवाहिका देण्यात आली नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
मी डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा आरोग्य अधिकारी धुळे. धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्रांना सध्या ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. राज्य शासनाकडून दहा प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी नवीन ॲम्ब्युलन्सचा पुरवठा झालेला आहे आणि येत्या चार तारखेला आम्ही त्याचा लोकार्पण सोहळा करणार आहोत. सध्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राला ॲम्ब्युलन्स ऑलरेडी उपलब्ध आहेत धुळे शहरामध्ये.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी धुळ्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळाल्याने शेतकरी सुखावला आहे. हा भाव कायमस्वरूपी टिकावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी शासनासह कृषी उत्पन्न बाजार समितीकडे केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून कांद्याला चांगला भाव मिळत नसल्याने बळीराजा चिंतातूर झाला होता. त्यामुळे अनेक अडचणींचा सामना बळीराजाला करावा लागला होता. मात्र नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शासनासह कृषी उत्पन्न बाजार समितीने कांद्याला चांगला भाव उपलब्ध करून दिल्याने बळीराजाचा आनंद द्विगुणित झाला आहे.
लाल कांद्याला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल तर पांढऱ्या कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. सध्या लाल कांद्याला चांगली मागणी असून त्याची आवक देखील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात झाली आहे. कांद्याला मिळालेला भाव कायमस्वरूपी राहावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तालुका अं, मी बाजार धुळे बाजार समितीला आलो आहे, का बाजार मार्केटला आलो आहे. अं, यापूर्वी भाव थोडे अ, झाले, कमी झाले होते, पण आज नवीन वर्षापूर्वी न- चांगले भाव मिळाले. शेतकरी आनंदात आजचा भाव समजून जवळजवळ चोवीसशे अठ्ठावीसशेपर्यंत भाव गेला. एकदम चांगला भाव मिळाला आज. पुढे पण यावच वर्षी चांगला भाव राहावा, आम्ही असं अं, विनंती करतो सरकारकडे, असाच भाव राहायला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना आनंदित ठेवायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
कृषी समिती धुळे बाजार समितीमध्ये आम्ही मागं कांदा विकला, त्या टायमाला खूपच कमी भाव मिळाला होता आम्हाला. पण आता सरकारने काही बी नवीन वर्ष आल्यामुळे आम्हाला एकदम व्यवस्थित भाव मिळाला. याच्या पुढे पण अशीच हमी भाव आम्हाला मिळेल, ते आम्ही सरकारचे खूप आभारी आहोत. त्यामुळे सरकारने आम्हाला शेतकऱ्याला जाणीव करून हाच भाव ठेवावा, हे आमचे म्हणणे आहे.
नवीन वर्षी चांगला भाव मिळाला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. एम I D सीतील ओमश्री ॲग्रो ग्रुपचे स्वर्गीय हंसराज ओमकार अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने पद्मविभूषण तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू श्रीरामानंदाचार्य स्वामी श्रीराम भद्राचार्य महाराज यांची सकाळच्या सुमारास नऊ वर्षाच्या सुरुवातीला शोभायात्रा काढण्यात आली. मालेगाव रोडवरील खानदेश गौशाळा मैदान येथे श्रीराम कथेचा प्रारंभ आजपासून होणार आहे. एक ते आठ जानेवारी दरम्यान रोज दुपारी तीन ते सहा या वेळेत ही कथा निरूपण करतील. शोभायात्रेला जे बी रोड येथून प्रारंभ झाला. आग्रा रोडने पाच कंदील, मालेगाव रोड, छत्रपती अग्रसेन महाराज पुतळा, अग्रवाल नगर मार्गे खानदेश गौशाळा मैदान कथास्थळी सदरची शोभायात्रा पोहोचली.
दुपारी तीन वाजता श्रीराम कथेस प्रारंभ झाला. कथेसाठी सुमारे तीस हजार भाविकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी अतिदक्षता विमा कवच देण्यात आले आहे. प्रत्येक भाविकाची दररोज आरोग्य तपासणी केली जाणार आहे. कथा परिसरात पंचवीस ते तीस सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस मदत कक्ष, पाचशे ते सहाशे स्वयंसेवक मदतीसाठी कार्यरत राहणार आहे. यासह भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मुस्लिम समाजातील सर्वच मुस्लिम बांधवांना उमराह जाण्यासाठी हर फर्द हज उमराह इव्हेंटविषयी अब्दुल हफीज यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. मुस्लिम धर्मामध्ये हज आणि उमराहला जाणं पवित्र समजलं जातं. त्याला अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील नागरिकांना हज उमराचा टूर करण्यासाठी हर फर्द हज उमराह प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीने विशेष अशी योजना आखण्यात आली आहे. यात तीनशे रुपये प्रवेश फी असून इच्छुक असणाऱ्या बांधवांनी तेरा जानेवारीपर्यंत तात्काळ नावनोंदणी करावी असं आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आलं आहे. या नोंदणीच्या माध्यमातून एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढून तीन नशीबवान बांधवांना हज उमरा जाण्याची संधी मिळणार आहे. यात एक पुरुष, एक महिला आणि एका लहान बालकाचा समावेश असणार आहे. तसेच या कार्यक्रमादरम्यान फसवणुकीपासून कसं सावधान राहावं हे देखील शिकवलं जाणार आहे. मुस्लिम धर्मातील नागरिकांचा पैसा वायफळ खर्च होऊ नये याकरिता देखील चाळीस रुपये रोजापासून ते हप्ता व महिन्यात पैसे जमा करण्याची देखील सवलत देण्यात आली आहे.
माझं नाव अब्दुल हफीज आहे. मी एनर्जीम आणि डिलाईट माय ट्रिप याचा मेन जिम्मेदार आहे. माझी एक नवीन संस्था सुरू होतो आहे, त्याचं नाव आहे H F H U vision private limited. या संस्थेत माझा उद्देश हे आहे की जास्तीत जास्त मुस्लिम बांधव आमच्या तीर्थयात्रेला कसे जावे, त्यासाठी आम्ही अ, त्यांचा एक इव्हेंट ठेवला आहे twenty nine January two thousand twenty फाईव्हला आणि त्या इव्हेंटची एंट्री कार्ड ठेवली आहे. ते एंट्री कार्ड ची घ्यायची लास्ट डेट जे ठेवली आहे ते thirteen January two thousand twenty five आहे. तर आमची विनंती आहे की हे इव्हेंटमध्ये मुस्लिम बांधव जास्तीत जास्त संख्येमध्ये पोहोचू. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना फसवणुकीसाठी कसे वाचवायचे ते एक्सप्लेन करू. मग त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही सगळं लोक एक वेळा आपल्या आयुष्यात जाऊ शकतो, हे पॉसिबल आहे. ते कसं पॉसिबल आहे ते आम्ही त्या इव्हेंटमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करू. त्या इव्हेंटमध्ये आमचं जे सौदी टुरिझम ऑथॉरिटी आहे ते त्यांच्याकडून कोणी माणसं येणार आणि ते एक्सप्लेन करणार की मक्का मदिना याच्या व्यतिरिक्त अलुला आहे, बाहा आहे, खैबर आहे, या ठिकाणी पण तुम्ही जाऊ शकतो. ते कसे जाऊ शकतो ते एक्सप्लेन करणार. सौदी एअरलाईन्स आता ट्रान्झिट विजा फ्री केलेली आहे, त्याच्या संदर्भात ते बोलणार. मग त्याच्यानंतरचं कार्यक्रम जेवणाचा असेल, दुपारचं जेवण तिथे असेल, आणखी आमची जोहरची प्रार्थना तिथे असेल, नमाज तिथे असेल जोहर. तर ते आणि त्याच्यानंतर संपल्या आग संपल्या अगोदर आम्ही तिथे बॉक्स ठेवणार. जे एंट्री करतानाच ते बॉक्समध्ये तुम्ही येताना तुमचा मोबाईल नंबर टाकवा. एक लेडीजचा बॉक्स असेल, एक जेंट्सचा आणि एक लहान मुलांचा असेल. ते तीन बॉक्समध्ये तुमची तुमची चिठ्ठी टाकवा आणि लास्टमध्ये बसलेले माणसंमधूनच एक व्यक्ती येणार, व्यक्ती येऊन ते चिठ्ठी काढणार. ज्याची घंटी वाजेल ते तीर्थयात्राला डिलाईट माय ट्रिप जी आमची फर्म आहे, जी कंपनी आहे, त्या कंपनीमधून ते मुफ्तमध्ये पंधरा दिवसाचा इकॉनॉमी पॅकेजमध्ये जाणार आमच्यासोबत. धन्यवाद.
याप्रसंगी अब्दुल हाफिज, अय्यूब आमीन, हाजी सईद, निजाम सय्यद आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त धुळ्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ विजयस्तंभाची हुबेहूब प्रतिकृती साकारून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी महार रेजिमेंटसह आंबेडकरी समाजातील नेत्यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे.
जय महार.
आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव दोनशे सातवा वर्धापन दिवस, विजय दिवस, उत्सव दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती समितीच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार जिल्हा महारेजिमेंटचे माजी सैनिक ऑनररी कप्तानपासून तर शिपाई रँकपर्यंत या ठिकाणी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य असा महारेजिमेंटचा माजी सैनिकांच्या वतीने भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना परेड, महारेजिमेंटचा रेजिमेंट फ्लॅग या ठिकाणी चढवण्यात आला. मानवंदना देऊन महारेजिमेंट की जय, बाबासाहेब आंबेडकरांकी जय, शिवाजी महाराजांचा जय आणि भारत माता की जय असे देशभक्ती वातावरणात आजचा भीमा कोरेगाव विजय दिवस, शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
याप्रसंगी दिलीप साळवे, आनंद लोंढे, ॲडव्होकेट संतोष जाधव, किरण गायकवाड, राज चव्हाण, सागर मोहिते, कल्याण गरुड, गौतम पगारे, देविदास जगताप, आनंद सैंदाने, आबा अमृतसागर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा नंदुरबार रस्त्यादरम्यान भादवड गावानजीक दुचाकीला ट्रकनं उडवलं आहे. एकाच कुटुंबातील तीन सदस्य या दुर्घटनेमध्ये गंभीर जखमी झाले असून पती, पत्नी आणि लहान बालकाचा यामध्ये समावेश आहे. त्यांना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार Honda H F Deluxe M H अठरा बी वाय अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस क्रमांकाची मोटरसायकलीला एका ट्रकनं उडवल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकल स्वार गंभीररित्या जखमी झाला असून पत्नी आणि लहान बाळ हे किरकोळ जखमी झाले आहेत. भादवड गावाच्या पुढे पुलावर भरधाव वेगानं नंदुरबारच्या दिशेनं जात असलेल्या चाऱ्यानं भरलेला ट्रक खांडबाराच्या दिशेनं जाणारी एच एफ डिलक्स मोटरसायकलला धडक देऊन ट्रक चालक फरार झाला. दरम्यान अपघात बघून काही नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करून सदर जखमी झालेल्यांना एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मोटरसायकलस्वार कुटुंब साक्री तालुक्यातील छडवेल येथील आहेत. खांडबारा गावात आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या अपघातामध्ये मोटरसायकल चक्काचूर झाल्यानं मोटरसायकलचं मोठं नुकसान झालंय.
दरम्यान साक्री तालुक्यातील पचाया गावातील हे कुटुंब असून देवलाल चौधरी, रमीला चौधरी अशी जखमींची नावं आहेत. तर पुढील तपास खांडबारा पोलीस करत आहेत. नंदुरबार विसरवाडी मार्गावर अपघाताची मालिका या निमित्तानं सुरूच असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं असून या ठिकाणी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी देखील केली जाते. तर या मार्गावरील रुंदीकरणाचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्यानं लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देण्याची देखील गरज निर्माण झाली आहे. तर या रस्त्यावर अनेक पुलाला कठडे नसून अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे देखील झालेत, यामुळे हे अपघात होत असल्याचं बोललं जातंय. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे जातीनं लक्ष देणं गरजेचं आहे. शासन प्रशासन नागरिकांसाठी किती गंभीर आहे असा सवालही या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
चाऱ्याची गाडी होती आमच्या पुढे, भाऊ गेला आणि याच्या चालू आता म्हणजे एक लेडी, दोन गाड्या होत्या यांच्यावाल्या, लहान मुलगा पण होता आणि चाऱ्याच्या गाडीवाल्याने या गाडीला ॲक्सिडेंटमध्ये टोकून दिलेलं आहे.
मग कुठे गेला गाडीवाला?
गाडीवाला इकडं पळाला आता. एम एच अठराची गाडी होती ती पण.
नंदुरबार असं आहे का?
हा काय अं, भवानी माता लिहिलेलं आहे गाडीवर.
ट्रक होती का?
हा, ट्रक होते.
शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.